नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. सुशिक्षित तरुण बेरोजगारांना मामांचा आशीर्वाद. भाविक असलेले पवारसाहेब यांच्या घरी मामांचा मुक्काम असताना शिक्षण पूर्ण झालेले चार सुशिक्षित तरुण त्यांच्याकडे आले होते. ते बेरोजगार असल्याने त्यांना नोकरी मिळावी या उद्देशाने ते तेथे आले होते. आल्याबरोबर प्रथम त्यांनी मामांचे दर्शन घेतले आणि नोकरी मिळावी अशी मामांना विनंती केली. यावर मामांनी त्या तरुणांना उद्देशून आशीर्वादपर म्हटले, चिंता करू नका, तुम्हाला लवकरच नोकरी मिळते. मामांचा आशीर्वाद झाल्यानंतर काही काळातच त्या चारही तरुणांना नोकरी मिळाली. नोकरी मिळण्याने ते तरुणांना खूप आनंद झाला होता. याबरोबर त्यांना मामांचा आशीर्वाद आठवला. त्याबरोबर नोकरी मिळाल्याची खबर देण्यासाठी ते तरुण मामांच्या मुक्कामाचा शोध घेत घेत गलगली गावी आले होते. तिथे त्यांनी नोकरी मिळाल्याचे मामांना सांगितले व श्रद्धाभावाने मामांचा आशीर्वाद घेतला. यानंतर मामांविषयी भक्तियुक्त मनाने कृतज्ञता व्यक्त करून ते तरुण त्यांच्या त्यांच्या गावी निघून गेले. अशा प्रकारे मामाने त्या तरुण सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देऊन त्यांचे कल्याण केले होते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.